श्री स्वामी समर्थ. सुरू झालेली आहे आता पंढरपूरची वारी. या पंढरपूरच्या वारीला विठुरायाच्या भक्तांसोबतच अनेक शिवभक्त देखील तुम्हाला पाहायला मिळतात. मग विठुरायाच्या या वारीमध्ये शिवभक्त कसे, असा जर आपण विचार केला तर त्याचं उत्तर तुम्हाला विठुरायाच्या मूर्तीमध्ये सापडतं. विठुरायाची मूर्ती जर तुम्ही व्यवस्थित निरीक्षण करून पाहिली तर तुम्हाला विठुरायाच्या डोक्यावरती एक शिवलिंग असल्याचं लक्षात येईल. आणि ह्याच गोष्टीमध्ये दडलेलं आहे शिवभक्तांच्या वारीतील सहभागाचं र रहस्य. अवघा रंग एक झाला असं म्हटलं की आपल्याला विठुरायाची मूर्ती डोळ्यासमोर येते. धर्म, जात, पंथ विसरून सर्वजण वारकरी ह्या शिवभक्ताचं प्रमाणही मोठं आहे. म्हणजे विठ्ठलभक्ती करणारे माळकरी आणि शिवाचे भक्त असलेले शैवपंथीय लोकही तितक्याच उत्साहाने या वारीमध्ये सहा सहभागी होत असतात. मग ह्या विठुरायाच्या डोक्यावरती हे शिवलिंग कुठून आले, त्यामागे काय कथा आहे, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला गवसेलच. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, आणखीन आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर सबस्क्राईब करून देखील ठेवा. आता ही जी कथा आहे ही त्यावेळीची आहे जेव्हा रुक्मिणीच्या शोधामध्ये विठुराया आपल्या पंढरपुरामध्ये आले होते. भक्तांच्या ओढीने पंढरपुरामध्येच ते स्थायिक झाले होते आणि त्यांच्याकडे येणाऱ्या भक्तांची रीघ ही आता वाढतच चालली होती. मात्र शहरातले असे काही भक्त होते जे विठुरायाचं अस्तित्व त्यांना फारसं आवडत नव्हतं. त्यामुळे ते मुळातच शैवपंथीय आहेत असे म सर्वजण मानत होते. मग शिवाची भक्ती करणारे लोक आमच्या शंकराशिवाय दुसऱ्या कोणत्याही आराध्याची आम्ही पूजा करणार नाही असे म्हणत असत. त्यापैकीच एक भक्त होता तो म्हणजे नरहरी सोनार. तर ही आख्यायिका आहे ती पंढरपुरातील एका सावकाराला दीर्घ प्रतीक्षेनंतर पुत्रप्राप्ती झाली. या आनंदाप्रित्यर्थ त्यानं विठुरायाला सोन्याचा कंबरपट्टा दान करण्याचा बेत आखला आणि त्यासाठी त्याने गावातील प्रसिद्ध अशा नरहरी सोनारालाच यासाठी निवडलं. मात्र नरहरी सोनार तर शिवभक्त होता आणि त्यामुळेच तो विठ्ठलाच्या गाभाऱ्यात जाऊन कंबरपट्ट्याचं माप घेण्यासच नकार देऊ लागला. विविध मार्गांनी मूर्तीचं माप घेण्याचे अनेक प्रयत्न झाले, मात्र सगळेच प्रयत्न फसले. अखेरीस डोळ्यावर पट्टी बांधून सोनार गाभाऱ्यात पोचला आणि हाताने माप घेऊ लागला. मूर्तीवरून हात फिरवताना त्याला मूर्तीच्या काही भागात शिवलिंगाच्या आकाराचा भास झाला.
काहीतरी वेगळंच जाणवल्यामुळे त्याने डोळ्यावरची पट्टी दूर केली आणि पाहतो तर तिथे शिवलिंगच नव्हते.
पुन्हा नरहरी सोनाराने आपले डोळे बंद केले तर पुन्हा एकदा तोच प्रत्यय त्याला आला आणि ह्यानंतर मात्र त्याचे डोळे हे डोळ्यावरची पट्टी का काढून देखील उघडले आणि त्याला हे लक्षात आले की विठू आणि शिव हे दोन्हीही एकच आहेत, ती दोन्ही रूपं ह्या एकाच देवाची आहेत. त्यानंतर आणखीन एक आख्यायिका अशी सांगितली जाते. असं म्हणतात, पंढरपुरी विठुरायाचं आगमन झालं आणि भक्तांसह देवदेवांनाही त्याची ओढ लागली. आपल्या या सावळ्या विठुरायाच्या दर्शनासाठी आषाढीलाच अनेक देव आपला मोर्चा पंढरपुरामध्ये वळवत होते आणि त्या सर्वांमध्ये सर्वात आघाडीवरती होता तो म्हणजे आपला शिवशंकर. मात्र तिथं असलेल्या प्रचंड गर्दीतून वाट काढताना त्याचा काही निभाव लागला नाही.
दिवस रात्र चालल्यानंतर अखेर माता पार्वती दमल्या आणि त्या मंदिराच्या मागील बाजूस आल्यानंतर त्यांनी आता पुढं चालणं शक्य नाही असं सांगितलं. आणि याचंच प्रतीक म्हणजे आजही मंदिराच्या मागील बाजूस पद्मावती मंदिर आपल्याला दिसून येतं. उरलेल्या सर्वांनी मंदिराकडे प्रस्थान केलं. मात्र महाद्वार घाट येथील हनुमान मंदिराजवळ येत येताच नंदीलाही चालणं अशक्य झालं. ही गोष्ट सिद्ध करणारी बाब आजही मंदिरामध्ये आढळून येते, कारण हे एकमेव मंदिर आहे जिथे हनुमानासमोर नंदी आढळतो. उर्वरित सर्व मंदिरांमध्ये शंकरासमोर नंदी विराजमान आहे हे आपण आपल्या शेजारच्या मंदिरांमध्ये देखील पाहतो. आणि मग सर्वात शेवट गणपती आणि शंकर भगवान हे दोघेही पुढे आले. मात्र महाद्वाराच्या समोरच गणपतींनीही थकल्याचं सांगितलं आणि आजही तेथे आपण गणेशाची आराधना करत असतो. सर्वात शेवट राहिले होते ते म्हणले म्हणजे आपले भगवान शंकर. ते एकटेच गाभाऱ्यामध्ये शिरले. साक्षात देवाधिदेव महादेव आपल्या भेटीला आलेले आहेत हे पाहून विठुरायांचा आनंद गगनातच मावेना. आपल्या भक्तीपायी आलेल्या शंकरांना त्यांनी थेट आपल्या डोक्यावरच विराजमान केले. त्यामुळे तुम्ही आज तागायत विठुरायाच्या जी मूर्ती पाहाल तर त्याच्यावरती तुम्हाला त्यांच्या डोक्यावरतीच हे शिवलिंग आढळते. तर ही झाली पंढरपूरच्या विठुरायाच्या डोक्यावर शिवलिंग का आहे यामागची कथा. पंढरपूरची वारी आपण जर करत असाल तर तुम्हाला अनेक वेगवेगळ्या जाती, धर्म, पंथाचे लोक यामध्ये सामील झालेले दिसतात. कारण की विठुरायालाच जर ह्याच्यामध्ये धर्म, भेदभाव ह्यामध्ये कोणताही भेदभाव करायचा नाही तर आपण तर त्यांनी जन्माला घातलेली लोकच. त्यामुळे आपणही असा कोणताही विचार न करता ह्या भक्तिमय प्रवासामध्ये सर्वांनी सोबत जाऊन आपल्या विठुरायाचं दर्शन करायचं आहे. माहिती आवडली असेल तर तुम्ही विठ्ठल भक्तांना नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ.